व्हाईट कलर आणलाय आणि तो व्हाईट कलर मारताय.
फॅनचं काम झालंय, आता बोर्डचं काम चालू आहे. आरोहीचा कॉल आला, तार तुटला म्हणे. दाताचा तार तो हे बघा असा तुटून गेलाय.
I feel good, you look great, I like you.
नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये.
स्वॅग वाढत चालला, शेतीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड, बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
आणि माझा आवाज आहे ना अजून पण थोडा चेंजच झालेला आहे. तर मला आहे ना आता मिठाच्या पाण्याच्या गुळण्या करायच्या आहे. मी आता उठलोय, आता वरती जातो, एकदा फ्रेश होतो आणि भूक पण लागली खूप. काल थकून आलो होतो ना, त्याच्यामुळे मी 11-12 वाजेपर्यंत नुसती झोपच घेतली. या ठिकाणी आता माझं आवरलेलं आहे आणि वरती ना आज आपल्याला खूप जास्त काम आहे, कारण आपलं वेअर हाऊसचं काम आहे ना आता कंप्लीट झालेलं आहे, बट मधलं भरपूर सारं काम बाकी आहे. जसं बॅकग्राऊंडचं नाव, कलर, परत वॉल स्टिकर लावायचे, लाईट फिटिंग करायचे. तर ते सगळं काम आहे ना आजच्या आज अमोल भाऊ आम्ही सगळे मिळून करून टाकणार आहे. परत इथले दरवाजे वगैरे पण बसवायचे बाकी आहे, दरवाजे, खिडक्या. मी खाली नाही तर एकदम प्लेन करून घेतलंय. आता मी 2 दिवस नव्हतो ना तेव्हा हे काम झालं. परत हे जे ना इथं असं भरून घेतलं सिमेंट, जेणेकरून पावसाचं पाणी वगैरे मध्ये येणार नाही. मम्मीने ना खाली जुने पुराणे जेवढे कपडे साड्या होत्या ना ते सगळ्या वापरात घेतल्या, त्याच्यावर पाणी टाकलंय, जेणेकरून खाली प्रॉपर पाणी भेटलं ना की खाली जे केलंय ना आपण सिमेंटचं एकदम प्लेन वॉटरप्रूफिंग, ते एकदम मजबूत राहील. मला बॅकग्राऊंडला कोणता कलर घ्यायचा ना ते बघायसाठी भाऊने खालून एक कपडा उचलला, ओला लुगडं आहे ते लुगडं, आणि ते लावून बघताय. <laughs> बरं झालं का ते ग्रीन कलरची चड्डी नव्हती खाली, नाही तर चड्डीच घेतली असती तिथं लावायला. तर आज बाहेरचे जेवढे काम आहे ना म्हणजे वरचे, ते आज सगळे करून टाकायचे. तर आज बरं झालं अमोल भाऊला सुट्टी होती, सो अमोल भाऊ आणि मी निघालोय आता बाहेर. तर काही बाहेरचे कामं करायचेच होते, त्याच्यात बरोबर म्हटलं की एकदा शॉपवर पण चक्कर मारू, कारण 2-3 दिवस झाले शॉपवर चक्कर पण नव्हता. तर आबी आणि गणूनी ना मस्त शॉप आवरून ठेवलेलं आहे. आशिष सध्या गावाकडे गेलेला आहे, बट शॉप एकदम भारी आवरलेलं आहे, मस्त एकदम. तर काही जेवढे आम्हाला बाहेरचे कामं करायचे होते ना त्याच्यापैकी 25% कामं आता झाले. आता जाताना आम्हाला एकदा दरवाजावाल्याला भेटायचं आहे आणि त्याला घरी घेऊन जाऊ, मोजमाप वगैरे करून देऊ. परत आहे ना खालच्या कार्पेटचं काम, भिंतीचं काम, सगळंच काम करायचं आहे. तर काही जाताना आम्ही खिडकीचं एकदा बघायला आलेलो आहे, कारण वरती आपल्याला 2 खिडक्या बसवायच्या आहे. परत जाताना कलरचे बकेट पण घेऊन जायचे. तर एकदा 2-3 ठिकाणून रेट काढून घेऊ, खिडकी काय रेटला कशी पडते. तर आम्ही काय केलं माहिती का, 1-1 लिटरचे ना 3 प्रायमर घेऊन टाकले व्हाईट कलरमध्ये आणि सोबतच एक ब्रश पण घेतलाय. अमोल भाऊ आज आपण पेंटर पण होणार आहे, सगळे काम.
आपलं सगळं काम आहे ते.
तर आता अमोल भाऊ आणि मी गच्चीवर आलो एक कलर देण्यासाठी. आता कसं कसं कलर द्यायचं, पहिले ही भिंत कलर करून घेऊ, या भिंतीला व्हाईट कलर देऊन घेऊ आणि नंतर हे कॉर्नर कॉर्नर कलर करून घेऊ. तर ते घासायचे पेपर नसतं का, त्यांनी ना एकदा ही भिंत आहे ना घासून घेऊ मस्तपैकी, म्हणजे जेणेकरून ती प्लेन होईल, कारण आता सध्या ती लई रफ आहे.
तर आता ऋषीने त्यांनी ना व्हाईट कलर आणलाय आणि तो व्हाईट कलर मारताय, पण त्यांना काही तो देता येत नाही.
शांत बस, देता येतो कलर.
मग हे असं काय देतोय असं?
आम्ही आता ट्रायल घेत होतो, अजून घासायची बाकी आहे भिंत.
घासायची पण आहे का अजून?
पहिले घासायची आहे, ते फक्त ट्रायल घेतलं आम्ही तिथं.
ऋषीचा आहे ना आज आवाजच निघत नाही बिलकुल. किती पण तो जोरात जरी बोलला ना तर एवढंच आवाज निघतोय त्याचा.
त्याच्यामुळेच मी लग्न करत नाही.
का?
मग लग्न केल्यावर जो आवाज निघतोय तो पण नाही निघणार, त्यापेक्षा सिंगल बरं आहे मस्तपैकी.
<laughs> किती किती पानसट रे जण.
ऋषी नाचतोय. हे एवढे 3 डब्बे का आणले प्रायमरचे? प्रायमर पण मारतोय ऋषी, पण ऋषी असं नाही मारावं लागत, एका साईडने स्टार्टिंग करावी लागते, अशी इकडं तिकडं नाही चालत.
पण मी पहिले कामध्ये करतोय कारण मधली फ्रेम मेन आहे ना, महत्वाची आहे ना आपली. त्याच्यामुळे म्हटलं की जेवढं थिक लेअर मध्ये येईल ना तेवढं चांगलं राहील.
नाही रे, तरी पण स्टार्टिंग अशी कॉर्नर पासून स्टार्ट कर तू. ते लोकांचं मी बघितलंय ना, अशी सरळ स्टार्ट करतात, कारण हे असं मारलं ना मग वाकडं तिकडं दिसतं.
या इकडे. या आहे का एखादा धंदा आहे पाहिजे एखादा.
काय ब्रश हे ते
बरंच बरंच.
थोडं मिक्स करायला ना.
हे इथं स्क्रू ड्रायव्हर नको का?
स्क्रूड्रायव्हर नाही. ते द्या आणि ते काठी यांची ती.
काठी पाहिजे छोटस.
ते देऊ का भाऊ तुम्हाला? ते मोठं पत्र आपण ते ओपन करायला घेतो ते द्या. अरे ते पत्र ते लय भारी होईल.
हे
दे दे.
एवढं मोठं
चाललं.
छोटी काडी पाहिजे होती त्याला.
काय झालं ते नाही पडलं.
हो, याच्यात मिक्स करा तुम्ही डायरेक्ट. आणि मी तर मस्तपैकी हात पण भरवतोय सगळं.
2 लेअर तर मारायला लागल ना. ए
अरे कशी ओरडते.
नको ना त्यांच्या शर्ट, तूच गोरा हो.
गोरं व्हायचंय का तुला? गोरं व्हायचंय? मी लय काळा पडला खरं फिरून आलो तर.
बरं झालं, बरं झालं.
तर आता ऑलमोस्ट अर्धी अर्धी भिंत झालेली आहे.
परत दुसरा हात मारणार.
सरळ मार, सरळ मार. मी त्याला किती वेळची सांगते असं असं मार ना, तू असं का मारतोय?
शांत बस. इकडे येऊन बघ उजव्या हाताला एकदा.
दाखव.
ऋषी हळू ते नको लागून देऊ तिथं.
ए तू ते याला लावलं सर्व वाईट.
मस्त व्हाईट करून घ्या.
मग तेच तर व्हाईट करायचंय ना.
ते वाईट नसतं, त्याच्यावर नाही कलर बसणार.
बसला कलर ते काय मस्त
व्हाईट बसतं.
ते एकच दिसतोय तो, नीट बसला का तो?
कलर
असं वाटतंय
त्याच्यात ते बरं झोपायला होता.
नाही, पण जेवढा बसेल तेवढा बसेल ना.
लागलाय फक्त तो
आपण त्यानंतर अशी फिनिशिंग करून घेऊ आणि अशी डिझाईन करून घेऊ त्याच्यावर.
चांगला बस.
डिझाईन. बरं दे, जाऊ दे, तू याला तर दे. हे इकडं अमोल भाऊने पण लावलं मस्त.
पुढं हे नाही भाऊनीच लावलं होतं पहिले. झाकणाच्या कलर लावलं त्यांनी.
हा हो का?
झाकणामधले कलर.
तर काही जमल तेवढा आम्ही कलर देऊन घेतलेला आहे सिंगल हँड. आता हा वाळला ना की उद्या एक डब्बा ठेवलेला आहे उद्यासाठी. उद्या परत एक हात मारायचा जेणेकरून एकदम प्रॉपर व्हाईट ही भिंत दिसेल. आणि जेवढा कलर उरला होता तेव्हा असा कॉर्नर कॉर्नरला पण लावून घेतलेला आपण. कलरचं काम तर कंप्लीट झालंय, बट आता आरोही आणि आरोहीचे पप्पा आहे ना बाहेर गेले. आपल्याला वरती फॅन आणि ते बसवायचे ना, तर फॅन आणि ते आणायला गेले. परत जेवढं सामान लागतंय ना इलेक्ट्रिशियनचं ते सगळं सामान घेऊन येत आहे. आणि अमोल भुने आज लय मदत केली. अमोल भुने ना म्हणजे शॉपवर स्टॉक पण टाकून आले. तर आता आहे ना अमोल भाऊ एका माणसाला पण घेऊन आले ज्याला आपल्याला खिडक्याचं आणि त्याचं माप द्यायचं आहे.
तर आता ना आम्ही वरचं जे आपलं वेअर हाऊस आहे ना त्याच्या सर्व इलेक्ट्रिकलचं सर्व सामान आणलेलं आहे. आणि आता या बॉक्समध्ये ना 3 फॅन आहे, 3 फॅन याच्यासाठी 2 वरती लागणार आहे आणि एक हा जो खराब झालेला आहे ना, जो खटखट वाजत होता, तो आता फायनली रिप्लेस करणार आहे. आणि इथे हा एक नवीन फॅन लावणार आहे. सर्व सेमच कलर आणले हा. मग मी
डिझाईन वगैरे त्याच्यावर काही
नाही डिझाईन वगैरे नाही, प्लेन आहे.
आणि स्पॉटलाईट दाखव ना ते.
आणि स्पॉटलाईट आहे ना आपल्या दुकानातलेच आहे 2 स्पॉटलाईट, बस ही पट्टी नवीन आणलेली आहे, ते पण वरती लावायचे. ऋषीला खदबद होत होती म्हणून आहे ना लगेच लावून बघितलं आणि चालू पण करून बघणार आहे.
स्कूबी पण हेल्प करते तुला, बघ ना. लगे बघतीये काय आहे त्याच्यात.
बॉक्स इकडून बघितलं, इकडून बघितलं,
बॉक्स लय आवडतो तिला, बॉक्स मध्ये जाऊन बसायला आवडतं.
तिने सगळीकडून बघितलं, आता गेली कंटाळून कंटाळून. आणि आता आहे ना मी काय करतोय, फॅनचे कलर वगैरे बघून घेतोय, पण सगळे सेमच कलर आणले, बट एक फॅन इथला लावून घेऊ आता.
तुझा आवाज लय छोटा झाला.
हा ना,
त्यातला कार्ड नीट ठेवा. 2 वर्षाची गॅरंटी वॉरंटी आहे, रिप्लेस डायरेक्ट त्या फाईल मध्ये ठेव मग तुम्ही.
ते आता मम्मीकडे ठेवावं लागणार आहे फाईलमध्ये. हा क्रीम कलरचा आहे. तू तर डार्क कलर बोलली होती ना.
Cream colour.
किती पॅक केलेलं आहे त्याला.
हे वॉरंटी कार्ड का?
हा, ते अटॅच करायचे थांब.
तर काहीच फायनली आता वरचा फॅन आहे लांबचा इन्स्टॉल झालेला आहे. आता फक्त ऑन करून बघायचा आम्हाला. आणि जर आता जर आवाज आला फॅनचा तर मग काय हर्षद?
पोपट हो गया.
आणि पोपट हो गया. फॅन फिरायला तर लागलाय आणि आवाज पण येत नाही आता.
पहिल्या
फॅनचं काम झालंय, आता बोर्डचं काम चालू आहे. बोर्ड फिटिंग आता फक्त करून ठेवता इथं, आणि उद्या आहे ना सकाळी काम करू ते. आणि आता रात्र पण खूप झाली आहे, वरती पाणी पण तुंबलेलं आहे आणि उद्या कलर पण द्यायचा आपल्याला त्या भिंतीला परत एकदा दुसरा हात. तू काय बघते ग? शिकून घेते ते का जोडायचं?
बटन ना.
मग हे
हे काय आपण ते कमी केलं त्यातलं.
टेन्शनमध्ये आरोही विचार करते काहीतरी बरं का.
चार घेतलं त्यांनी आपण तिकडे.
तिकडचं एक काढलं
बापरे बापरे, शिकून घेऊ राहिले वाटतं.
मग.
आणि काही जेवण वगैरे करून खाली आलोय. आणि आम्ही जेव्हा सोलापूरला गेलो होतो ना, म्हणजे मी जेव्हा लग्नाला सोलापूरला गेलो होतो ना, मला आहे ना आरोहीचा मेसेज आला की तार तुटला म्हणे. तर मला वाटलं कोणता तार तुटला, मग मी तिला मेसेज केला, तेव्हा मला तिने सांगितलं की तिच्या आहे ना दाताला जो तार, दाताला जी क्लिप बसवली ना आरोहीची, ती तुटूनच गेली आहे. तर हे बघा तिच्या जी दाताची जी क्लिप आहे ना, आता तिने सध्या मॉइश्चरायझर लावलंय, तोंडाला काहीतरी लावलेलं आहे घाण, त्याच्यामुळे ते एकदम चमकतीये. तिच्या दाताची जी क्लिप आहे ना, दाताचा तार, तो हे बघा असा तुटून गेलाय. आता आरोहीचे दात जे आहे ना ते सरळ नाही होणार, असे वाकडेचे वाकडेच राहतील.
होणार आहे ते, डॉक्टर बोलले की 1-2 दिवसांनी या, तुमचं होऊन जाईल ते.
हो का? मला वाटलं की वाकडेचे वाकडेच राहतील दात. आणि मला क्लिप बसवायचा इतका हट्ट केला होता ना तिने, बसवायची बसवायची, म्हणजे जवळजवळ एक वर्षापासून माग लागलेली होती. आणि आता क्लिप बसवली आहे तर त्याची प्रॉपर केअरच करत नाही ती. दोन वेळेस दात घासायला लावलेले तर दोन वेळेस दात घासत नाही, ते दात क्लीन पण ठेवत नाही ती.
ए किती क्लीन आहे बघ, मी इतका छान ब्रश करते खालून.
हा पण दोन टाइम वॉश करायला लावलेले, परत गरम थंड खायला नाही लावलेलं, ती काहीच फॉलो करत नाहीये.
मी थंड कुठे होते?
आणि ना ती काय करते, 5-5 मिनिटांनी ना त्या क्लिपला हात लावत असते, अशी बोट लावत असती, त्याच्याने तिचे दात आहे ना मला नाही वाटत लवकर सरळ होणार आहे म्हणून.
अरे तो माझा तार आहे ना एकदम होटाच्या बाहेर येतो, मग त्याला मध्ये ढकलावंच लागतं ना मला.
तर एकदा डॉक्टरकडे जाऊन आहे ना ती क्लिप आहे ना प्रॉपर फिट करून घ्यावं लागणार आहे, तेव्हाच काहीतरी सोल्युशन होणार आहे. ती क्लिप तिच्या दाताला बसवली आहे, बट टेन्शन मला आहे. हे आता वेळ झाली आहे ब्लॉग या ठिकाणी एंड करायची. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love and take care.
All last. You got it all on tap. I'm loving your vibe, always have your back. We like all the same tracks.